मालगाव ग्रामविकास अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यास दिरंगाई होत असल्याचा आरोप राष्ट्रवादी ajitpawar गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेवदादा दबडे यांचा आंदोलनाला पाठिंबा. मालगाव ग्रामविकास अधिकारी जगताप यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याच्या मागणीसाठी मिरज पंचायत समितीसमोर सुरू असलेल्या बेमुदत ठिय्या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांनी पाठिंबा देऊन मिरज पंचायत समिती अधिकाऱ्यांच्या प्रश्नांचा भडीमार करीत धारेवर धरले. महादेव दबडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीस गैरहजर असलेले मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर कारवाईसाठी उपसरपंच तुषार खांडेकर यांनी सुरू केलेल्या ठिय्या आंदोलनास महादेव दबडे यांनी भेट दिली. उपसरपंच तुषार खांडेकर यांच्याशी चर्चा केली, तसेच गटविकास अधिकाऱ्यांची सुद्धा भेट घेऊन कारवाईबाबत चर्चा केली. गटविकास अधिकारी डॉक्टर संध्या जगताप यांनी ग्रामविकास अधिकाऱ्यांवरील कारवाईबाबत चौकशी समितीच्या अहवालानंतर कारवाई करण्यात येणार असल्याचं दबडे यांना सांगितलेलं आहे. आणि यावेळी राष्ट्रवादीचे युवक उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे, सचिन कांबळे, सुलेमान मुजावर, देशभूषण उपाध्ये, पिंटू नाईक, प्रदीप सावंत यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
मिरज तालुक्यातील मालगाव गावामध्ये चौदा एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जो ग्रामपंचायत कार्यक्रम घेण्यात आला होता, त्या सदर कार्यक्रमास मालगाव ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे त्यावेळेला कार्यक्रमात उपस्थित होते. अशी तक्रार मालगाव गावचे उपसरपंच तुषार खांडेकर यांनी पंधरा एप्रिलला दिलेली असताना सुद्धा गेले तीन महिने प्रशासनानं कोणतीही कार्यवाही केली नाही. त्यामुळं प्रशासनानं जाणीवपूर्वक त्या सुरेश जगताप यांना पाठीशी घालण्या घातलेलं आहे. त्यामुळं आमचे मित्र तुषारभाऊ खांडेकर व ग्रामपंचायत सदस्य कपिलदादा कबाडगे दोघं जण उपोषणाला बसले आहेत. यांना आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राचा पाठिंबा आहे. तरी SANGLI जिल्हा प्रशासनाने तत्काळ या आंदोलकांना न्याय द्यावा आणि जे सुरेश जगताप यांच्यावर तत्काळ कडक कारवाई करावी, अन्यथा न्यायालयात आम्हाला राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांची भेट शिष्टमंडळ घेऊन भेट घेणार आहे आणि कारवाईची मागणी करणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Malgaon.